कोकणातील सुप्रसिद्ध अशा फणसाच्या गऱ्याची भाजी कोकणी पद्धतीने स्टेप बाय स्टेप कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया.
आज आपण फणसाच्या गऱ्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी फणस आधीच साफ करून त्याचे असे गरे काढून घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे गऱ्याचा फणस घ्यायचा. जास्त म्हणजे पक्का पण नको, एकदम एकदम जर पक्का असला तर तो जरासा असा गोडसर लागतो, म्हणून असा भाजीचा फणस चांगला निवडून घ्यायचा आणि त्याला साफ करायला वेळ लागतो, म्हणून मी आधीच याचे गरे काढून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जर साफ करायचा फणस पाहायचा असेल तर मी सुरुवातीला कूस भाजी केलेली आहे, तर त्याच्यात तो मी साफ करून दाखवलेला आहे. तर आता आपण हे फणसाचे गरे सुरुवातीला साफ करून घेऊया. तर फणसाचे गरे साफ कसे करायचे पहा, हा अख्खा गरा आहे ना, तर हे पहा अशा प्रकारे तोडून घ्यायचा आणि अशी बी आपल्याला अशा वेगळ्या करायच्या सगळ्या सगळ्या अशा फणसाच्या आपण अशा बिया वेगळ्या करून घेऊया आणि नंतर मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आणि बियाला हे कातडं असतं ना वरचं, हेही असं काढून घ्यायचं, असं स्वच्छ गरा करून घ्यायचा. तर आता मी सगळे गरे असे साफ करून घेते. हे पहा, फणसाचे गरे सगळे साफ करून झालेले आहेत. अशा प्रकारे मी साफ केलेले आहेत आणि हे गरे मी फक्त असे दोन ते तीन भागातच फक्त असे तोडून घेणार आहे. अशा प्रकारे असे कापून घेणार नाही जास्त बारीक. तुम्हाला जर आवडत असतील तर असे बारीक कापायचे, मला असे मोठे मोठेच आवडतात म्हणून मी याचे असेच मोठाले ठेवून भाजी करणार आहे. आणि बियाचं काय करायचं ते मी दाखवते. तर ह्या पहा, ह्या बिया आहेत आणि हे पहा बिया अशा प्रकारे ही अशा कपड्यात गुंडाळलेली असते. आणि हे पहा, ते बीचंच कव्हर असं काढून घ्यायचं. आणि ह्या जी मोकळ्या बिया आहेत ह्या बिया मी भाजीत वापरणार आहे. तर ह्या कशा वापरायच्या, आपला किचनचा एखादा असा कपडा घ्यायचा स्वच्छ आणि हा ठोंब्या घेतलेला आहे मी, अशा प्रकारे ती फोडायची आणि तिची ही साल काढून घ्यायची. ही वरची साल फोडल्यानंतर अशी अलगद निघते हे पहा. तर अशी साल काढायची आणि आपल्याला अशी बी भाजीत वापरायची. आणि तुम्हाला जर नसन वापरायची, नाही वापरली तरीही चालतं, पण बीची मात्र खरी चव भाजीला येते. अशा प्रकारे बी आपल्याला साफ करून घ्यायच्या.
कपड्यावरच बी मांडायची, असं मऊ असल्यामुळे अशी बुळबुळीत असते ना, मग ती उडते इकडं तिकडं आणि कपड्यावर मारल्यानंतर ती अशी उडत नाही. तर आता सगळ्या बियाचे आपण असे सालं काढून घेऊया. आणि तुम्ही ही बी अशीच जरी अशी मधोमध कापून टाकली भाजीत तरीही चालते, पण त्याला मात्र जास्त शिजवायला लागतं आणि मग खाताने जरा साल काढून खायला लागतं, म्हणून अशी साफ करून घ्यायची. तर आता मी सगळे बिया आधी साफ करून घेते. बियाही आपल्या साफ करून झालेल्या आहेत. बऱ्याच बिया मी अशा कापूनच घेतलेल्या आहेत आणि गरेही असे साफ करून तोडून झालेले आहेत. तर आता आपण भाजीचं साहित्य पाहूया. आता आपल्याला भाजीच्या साहित्य पहा काय काय लागणार आहे ते. इथे मी लाल मिरचीचा वापर करणार आहे, मिरची पावडर घेणार नाही. तर इथे मी पाच ते सहा अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हळद, कारण ह्या भाजीत जिऱ्याचा वापर जास्त करत नाही. तुम्हाला आवडत असेल तर करा, मी करणार नाही. आणि इथे आपल्याला थोडंसं हिंग लागणार आहे एक चिमूटभर. आणि इथे ओला नारळ मी किसून घेतलेला आहे अर्धी वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण असं चेचून घेतलेला आहे आठ ते दहा पाकळ्या. तर आता आपण भाजी फोडणीला घालूया. हे पहा कढई तापलेली आहे. तर कढईत आता दोन पळ्या मी तेल घालते. तेल आपल्या आवडीवर घालायचं, तुम्हाला कमी किंवा जास्त आवडेल तेवढं घालायचं. आणि आता ह्या तेलात आपण लसूण घालूया आणि मोहरी. आणि लसूण आणि मोहरी आपल्याला अशी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची नाही. तर आता आपण याच्यात लगेच कांदा घालूया, कारण ते कांद्यासोबत परत फ्राय होणार आहे. आणि ह्या कांद्यातच आपल्याला ह्या लाल मिरच्या घेतलेल्या अशा मोडून घालायच्या. आता मिरच्याही कांद्यासोबत अशा फ्राय होतील, कारण मिरच्या आपल्याला जास्त करपून द्यायच्या नाही, म्हणून त्या कांद्यासोबत घालायच्या. आणि कांदाही आपल्याला गोल्डन रंगावर असा फ्राय नाही करून द्यायचा. तर आता आपण याच्यात कढीपत्ता घालूया आणि याच्यात थोडंसं आपल्याला अर्ध मीठ घालायचं आणि अर्ध नंतर घालूया गऱ्यात. आणि हे मीठ आणि हे घातलेलं आहे, तर आता ह्या बिया घालायच्या.
आणि ह्या अशा थोड्याशा फ्राय करायच्या. आणि ह्या आटल्या आता अशा परतून झालेल्या आहेत. तर याच्यात आपल्याला एक पेला असं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. असं एक पेला मी पाणी घातलेलं आहे. आणि हे आपल्याला मोठ्याच गॅसवर याच्यातलं पाणी सुकेपर्यंत शिजवून घ्यायच्या, म्हणजे बिया चांगल्या शिजतील. गरे कसे पटकन शिजतात आणि बिया शिजत नाहीत, म्हणून अशा बिया सुरुवातीला आधी शिजवून घ्यायच्या. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपले भाजीचं पाणी आटलंय का कसं पाहूया. हे बघा, भाजीचं पाणी सुकलेलं आहे आणि फणसाची बी अशी चेक करून पाहायची. हे पहा, फणसाची बी बऱ्यापैकी अशी मऊ झालेली आहे. तर याच्यात आता आपल्याला ही हळद आणि मीठ घालायचं आणि थोडंसं हिंग, आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मिक्स झालं की आपल्याला हे फणसाचे गरे घ्यायचे आणि गरे ह्या भाजीत असे मिक्स करायचे आता. कारण काय होतं, गरे जर आधी घातले तर आठला शिजत नाहीत आणि गरे एकदम लवकर असे शिजून मऊ होतात. तर गरे आपल्याला एकदम असे जास्त शिजवून नाही घ्यायचे. तर आता मी उरलेलेही गरे असे घालून घेते. आणि शक्यतो काय करायचं, fansachi bhaji करताना असं मोठ्या पसरट बुडाचं असं भांडं घ्यायचं, कढईच वापरायची शक्यतो, म्हणजे कसं असे गरे हलवायला मिळतात. आणि गॅस आपल्या आवश्यकतेनुसार मोठा कमी असा करायचा. तर आता मीठ घातल्यानंतर आपल्या गऱ्याला पाणी सुटन, गऱ्यात आपल्याला पाणी घालून गरे शिजवायचे नाही, तर वाफेवर गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवर आपले झाकण ठेवून पाच ते दहा मिनिट शिजवून घ्यायचे. आणि तुम्हाला जर गऱ्यात पाणी घालून जास्त मऊ गरे खाय शिजवून खायचे असतील तर त्याला मात्र गरम पाणी वापरायचं, म्हणजे ते पटकन शिजतात आणि चवही छान लागते. तर आता हे गरे आपण झाकून ठेवूया आणि याच्यावर मी थोडंसं पाणी घालणार आहे.
कारण ह्या पाण्याला खाली ताटाला वाफ येईल आणि गरे आपले पाणी न घालता शिजणार आहेत. हे पहा, चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि भाजी आपली अर्ध्यावर शिजलेली आहे. तर याच्यात आता आपण कोथिंबीर आणि ओला नारळ घालायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. खोबरं आणि कोथिंबीर मिक्स केलेले आहे. तर आता आपण हे परत तीन चार मिनिटासाठी असं झाकून ठेवूया आणि याला मध्ये आधी असं उघडून खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून भाजी आपली सारखी शिजते. हे पहा, चार ते पाच मिनिट परत झालेले आहेत आणि भाजीत मी थोडंसं ताटातलं गरम पाणी घातलं होतं आणि आता भाजी आपली चांगली अशी शिजलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. हे पहा, मस्त भाजी आपली शिजलेली आहे आणि गराही मस्त असा शिजलेला आहे. हे पहा, गरा बघण्यावरूनच तुम्हाला कळत असेल की भाजी मस्त अशी मऊ शिजलेली आहे. तर याच्यापेक्षा जास्त भाजी आपल्याला आता शिजवून नाही घ्यायची. तर भाजी आपली आता अस्सल कोकणी चवीची भाजी, अस्सल कोकणी पद्धतीने बनवलेली फणसाच्या गऱ्याची भाजी आपली आता खाण्यासाठी तयार आहे.